सती स्वातंत्र्यपूर्व काळात अस्तित्वात असलेली उप्रथा त्या प्रथेनं कित्येक स्त्रियांचं आयुष्य संपवलं आयुष्य जगण्याची उमेद आणि जिद्द मांडणारी कादंबरी सती समाजाच्या दबावाला जुगारून आयुष्याची कास धरणारी कादंबरीची नायिका उमा तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी ही प्रथा आणि उमाला आधार देऊन तिचं आयुष्य सावरणारे सुधारणावादी अप्पास आहेत अशा स्थिती आणि पात्रांचा वावर असलेल्या या कादंबरीला महाराष्ट्राच्या आधुनिक विचारसरणीची पार्श्वभूमी लाभली आहे प्रतिकूल परिस्थितीतील स्त्रीचा आत्मविश्वास आणि तिच्या संघर्षाच्या विविध छटा उलगडणारी दीपा गायतोंडे लिखित ताजादमाची कादंबरी सती आता ॲमेझॉनवर उपलब्ध लिंक प्रोफाईल बायोमध्ये आजच ऑर्डर करा